नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Goshta Kamachi. आणि आज आपण पुन्हा एकदा घेऊन आलो एक माहितीपूर्ण असा व्हिडिओ. हा व्हिडिओ होणार आहे तो अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा 2025 याच्यावरती. जाहिरात अजून निघाली नाहीये, जाहिरात पुढील काहीच महिन्यांमध्ये जाहिरात येईल. एकूण 128 पदांसाठी ही जाहिरात निघणार आहे. पदाचं नाव काय आहे तर अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा 2025 आणि ही भरती होणार आहे ती ग्रामीण भागासाठी होणार आहे. आता अंगणवाडीचं महत्व खूप वाढलेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहिलात कोविड नंतर खूप महत्व आलेलं आहे. अतिशय सन्मानजनक त्या ठिकाणी वेतन देखील अंगणवाडी सेविका असू देत किंवा मुख्य अंगणवाडी सेविका आणि सुपरवायझर, अंगणवाडी सुपरवायझर या पदांसाठी सन्मानजनक असं वेतन देखील मिळत आहे. तर याच्या संदर्भात हा व्हिडिओ होणार आहे आणि तुम्हाला मी माहिती देणार आहे की या जाहिरात अजून निघालेली नाही आहे. जाहिरात निघाल्यानंतर अजून आपण एक व्हिडिओ बनवू, पण त्या अगोदर मी काय तयारी केली पाहिजे. ही परीक्षा आहे, परीक्षा आहे म्हटल्यावरती उद्या परीक्षा आहे आणि आज आपण जाऊन लगेच उद्या जाऊन बसणार आणि पास होणार असं होणार नाही. त्यासाठी काहीतरी पूर्वतयारी त्या ठिकाणी करावी लागते आपल्याला. कोणतीही परीक्षा म्हटलं त्याला पूर्वतयारी गरजेची असते. त्यासाठी तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी लागणार आहेत त्या देखील महत्वाचे आहेत. आणि कधी कधी आपण परीक्षा देतो आणि आपल्याकडे डॉक्युमेंट्स कमी असतात, त्याच्यामुळे देखील खूप जणांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यासाठी एक पूर्वतयारी म्हणून आपण आज व्हिडिओ बनवत आहोत. तर पहिल्यांदा पदाचं नाव तुम्हाला सांगितलं, अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी ही जाहिरात निघेल भविष्यात काही महिन्यानंतर. साधारण 128 पदांसाठी भरती निघणार आहे ऑल ओव्हर महाराष्ट्र 128. त्यासाठी शिक्षणाची अट मला वाटतं 12वी किंवा आपलं पदवीधर, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या कोणत्याही पदवी असणं, या शाखेतून पदवी असणं त्यांना प्राधान्य मिळेल. मला वाटतं 10वी की 12वी पासून तुम्ही भरू शकता फॉर्म, पण प्राधान्य यांना राहील. परंतु कसं आहे, शेवटी एक्झाम आहे. एक्झाम मध्ये तुम्हाला जे मार्क्स मिळतील, 200 मार्काची परीक्षा असते, त्याच्यामध्ये जवळजवळ तुम्ही 150 160च्या दरम्यान तुम्ही जर मार्क्स काढलात तर 100% त्या ठिकाणी तुम्हाला संधी आहे. त्यानंतर आहे वयोमर्यादा. वयोमर्यादा किती आहे? जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल, खुल्या प्रवर्गामधून फॉर्म भरणार असाल तर त्यांना वयाची अट आहे 38 वर्ष आणि जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर त्यांच्यासाठी वयाची अट आहे ती 43 वर्ष एवढी आहे. परीक्षा कधी होणार? जाहिरात निघाल्यानंतर साधारण 1-1.5 महिन्यानंतर परीक्षा असते, परंतु त्यापूर्वी तुम्हाला त्या ठिकाणी तयारी करणं गरजेचं आहे. परीक्षेची तयारी करणं गरजेचं आहे. त्यानंतर त्यामुळे मी तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यासक्रम कशा प्रकारे असेल तो त्या ठिकाणी तुम्हाला आता मी सांगतो.
एकूण 100 मार्काचा 100 प्रश्न असणार आणि 200 मार्काची परीक्षा असते, म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क्स, अशा प्रकारे 100 प्रश्न आणि 200 मार्क्स. आणि त्यासाठी तुम्हाला कालावधी दिला जाणार आहे तो 1.5 तासाचा, म्हणजे 90 मिनिटांचा या ठिकाणी कालावधी आहे तुम्हाला परीक्षेसाठी. आणि याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन तुम्हाला सांगतो. इंग्रजी या विषयाचे म्हणजे ग्रामर वगैरे असतील त्याचे असणार 10 प्रश्न, 10 × 2 म्हणजे 20 मार्क्स आले. 10 प्रश्न 20 मार्क्स. मराठी असणार, त्याच्यामध्ये तुम्हाला आपल्याला व्याकरण असेल, अजून काही असं व्याकरणासंदर्भात प्रश्न विचारले जातील, ते प्रश्न आहेत 20, म्हणजे मार्क्स झाले 40. जीके साठी प्रश्न आहेत 20 प्रश्न जीके चे येणार, त्याच्यासाठी तुम्हाला चालू घडामोडी त्याचप्रमाणे न्यूजपेपर वगैरे याचं वाचन करावं लागेल. बुद्धिमत्तासाठी आहेत 20 प्रश्न. असे आता सांगितलं इंग्रजी 20 मार्क्स, मराठी 40 मार्क्स, जीके आणि बुद्धिमत्ता मिळून 80 मार्क्स, असे एकूण होत आहेत ते 140. आणि जे पुढचे 60 मार्क्स आहेत त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं बघायचं, विभागाशी संबंधित प्रश्न येणार. म्हणजे आपलं हे आहे अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी आपण विचार करतोय, तर त्या विभागाच्या संदर्भात रिलेटेड जे काही प्रश्न असतील ते 60 मार्क्सचे आहेत, म्हणजे 30 प्रश्न त्याच्यावर असणार. ते काय त्याच्यामध्ये काय आहे, महिला व बालविकास आयुक्त अंतर्गत अंमलबजावणी करण्यात येत असलेले कायदे व योजना. म्हणजे हे जे आता सुपरवायझर पद आहे अंगणवाडी सुपरवायझर, हे कोणाच्या महिला व बालविकास आयुक्तालयाच्या अंतर्गत येतं, त्याच्यामुळे त्या विभागाच्या संबंधित प्रश्न 30 प्रश्न येणार 60 मार्क्ससाठी. त्याच्यामध्ये मग कायदे आहेत, कोणत्या कोणत्या योजना आहेत, त्याच्यासाठी मला वाटतं स्पेसिफिक बुक असू शकतं. तर तुम्ही आजूबाजूला तुमच्या बुक स्टॉल वगैरे असेल तर महिला व बालविकास आयुक्तालयाच्या अंतर्गत ज्या काही योजना कायदे येतात आहेत त्याची माहिती घेऊन त्याचा देखील तुम्ही स्टडी करू शकता. हे झालं अभ्यासक्रमाबद्दल. आता हे अभ्यासक्रम झाल्यानंतर TCS किंवा IBPS या आपल्या ज्या संस्था आहेत यांच्यामार्फत ऑनलाईन एक्झाम घेतली जाते. MCQ type म्हणजे 4 तुम्हाला पर्याय दिले जाणार, त्याच्यातून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. असं एकंदरीत हे परीक्षेचं देखील फॉर्मॅट असतं. त्यानंतर महत्वाची गोष्ट आहे, निगेटिव्ह मार्किंग पण असण्याची शक्यता आहे. कॉम्पिटिशन असणार 100% असणार, त्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न केले पाहिजे. आतापासून सुरुवात करा. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय आहे आपला, की आतापासून तुम्ही त्या ठिकाणी परीक्षेची सुरुवात, अभ्यासाची सुरुवात केली पाहिजे, परीक्षेची तयारी केली पाहिजे.
आता जाहिरात आल्यानंतर लगेच 1 ते 1.5 महिन्यामध्ये परीक्षा असते, तो कालावधी थोडासा शॉर्ट पडतो. त्यामुळे आपण प्रयत्न केलाय की अगोदर थोडासा व्हिडिओ बनवावा, जेणेकरून तुम्हाला अभ्यासासाठी वेळ मिळेल. मग अभ्यासाचं नियोजन तुम्ही दिवसातून 2-3 तास असं वगैरे केलं पाहिजे, कारण ही आहे स्पर्धा परीक्षा. त्या प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी सामोरे जावं लागेल. उद्या परीक्षा आहे आणि 2 दिवस अभ्यास करून तसं करून चालणार नाही. एकूण 200 मार्काची परीक्षा आहे, तुम्हाला साधारणतः 150 प्लस एवढे मार्क्स घ्यावे लागतील, तरच तुम्ही कुठेतरी तुमचा निभाव लागेल. 128 जागा असल्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त मार्क काढून आपली सीट त्या ठिकाणी सेव्ह करावी लागेल. यासाठी तुम्ही आतापासूनच अभ्यासाला लागा. त्यानंतर येतं ते डॉक्युमेंटेशन, अतिशय महत्वाचं. तुमच्याकडे कोणते कोणते कागदपत्र पाहिजेत, मी यापूर्वीच्या देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय की जे आपल्याला डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते स्कॅन करून व्यवस्थित ठेवून द्या. त्याचप्रमाणे त्यांचा एक झेरॉक्स 1-2 बंच तुमच्याकडे असले पाहिजेत. त्यामध्ये आता महत्वाचं आहे ते कागदपत्र कोणते आहेत, तर तुम्हाला 10वी आणि 12वीचे देखील प्रमाणपत्र, पासिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असले पाहिजेत ओरिजिनल. पदवी प्रमाणपत्र, मग ते आर्ट्स असू दे, कॉमर्स असू दे किंवा सायन्स असू दे, याचे देखील प्रमाणपत्र तुमच्याकडे तयार असायला पाहिजेत. त्यानंतर तुम्ही कास्ट वरून भरणार असाल, आरक्षणाचा लाभ घेणार असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला आहे ते प्रथम कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर नॉन क्रिमिलेअर हे देखील अतिशय महत्वाचं असतं आणि त्याची व्हॅलिडिटी आता 3-3 वर्षाची केलेली आहे. जर तुम्ही 2 वर्षापूर्वी काढला असेल तर ते चालेल, परंतु त्याची पहिल्यांदा तुम्ही व्हॅलिडिटी चेक करून घ्या, कारण ही जाहिरात येणार, जाहिरातीच्या नंतर ते एक्झाम आहे, खूप कालावधी आहे, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार, त्यामुळे त्याची व्हॅलिडिटी देखील तुम्ही चेक करा. त्यानंतर आहे डोमिसाईल आणि नॅशनॅलिटी सर्टिफिकेट, याला देखील अतिशय महत्वाचं आहे, कारण हे महाराष्ट्र शासनाचं पद असल्यामुळे तुम्ही महाराष्ट्राचे हे 15 वर्षाचा तुमचा वास्तव्याचा दाखला पाहिजे, त्यामुळे डोमिसाईल नॅशनॅलिटी याला देखील महत्व आहे. त्यानंतर आहे ते कास्ट व्हॅलिडिटी. कदाचित तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर तुमच्याकडे त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेला एक अंडरटेकिंग घेतलं जातं आणि तुम्हाला त्या ठिकाणी 6 महिन्याची कालावधी दिला जातो, तो त्याच्यामध्ये तुम्हाला व्हॅलिडिटी जमा करता येतं. त्यानंतर आहे मॅरेज सर्टिफिकेट आणि गॅझेट. हा विषय जो आहे हा महिलांशी रिलेटेड आहे, त्यामुळे तुमचं लग्नानंतरचं नाव वगैरे बदललेलं असेल तर सर्व मॅरेज सर्टिफिकेट आणि गॅझेट देखील महत्वाचं आहे. त्यानंतर येतं ते लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. त्यानंतर आहे MSCIT प्रमाणपत्र पाहिजे तुम्हाला, MSCIT pass झालेलं पाहिजे तुम्ही. त्यानंतर आधार कार्ड, चालू मोबाईल क्रमांक अतिशय महत्वाचा आहे, कारण ही ऑनलाईन प्रोसेस असल्यामुळे तुम्हाला मोबाईल तुमचा चालू असणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन कराल तेव्हा तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर, चालू मोबाईल नंबर, तो कधीही बदलू नका नंबर, आणि त्या पुढच्या ज्या काय प्रोसेस असतील तुम्हाला त्या मोबाईलवरतीच येणार आहेत. त्यानंतर स्वतःचा ईमेल ID देखील महत्वाचा आहे, कारण ऍडमिट कार्ड वगैरे सर्व तुमच्या ईमेल ID वर तुम्हाला येणार, तिथून तुम्हाला ते डाउनलोड करायचं आहे, त्याची प्रिंट घ्यायची आहे. या सर्व प्रोसेससाठी महत्वाच्या दोन गोष्टी आहेत, त्या तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर आणि रजिस्टर ईमेल ID. त्यानंतर फॉर्मची प्रिंट घ्यायची आहे. तुमचा पूर्ण फॉर्म फिलअप झाल्यानंतर शेवटला एक प्रिंट काढून तुमच्याकडे त्या ठिकाणी ठेवायची आहे. त्यानंतर प्रवेश पत्राची झेरॉक्स देखील, म्हणजे ऍडमिट कार्ड तुमचं जे तुमच्या ईमेल ID वरती येणार ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी त्याची प्रिंट काढून व्यवस्थित त्याचा बंच बनवून ठेवायचा आहे. म्हणून मी सांगितले जवळजवळ 14 प्रमाण कागदपत्र अतिशय महत्वाचे आहेत. कागदपत्र तुम्हाला सांगितली, त्याचा तुम्ही व्यवस्थित तुमच्याकडे एक सेट करून ठेवायचा, एक दोन सेट करून ठेवायचे. कारण जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाल तेव्हा एक तुमचा ओरिजिनल सेट राहणार आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला झेरॉक्सचा सेट राहणार. तो झेरॉक्स सेट आपण त्या फॉर्म सोबत त्या ठिकाणी स्क्रुटिनी कमिटी समोर जमा करतो. त्यामुळे हे कागदपत्रांना देखील अतिशय महत्व आहे. आता जसं तुम्हाला सांगितलं, साधारणतः 128 जागांची या ठिकाणी भरती होणार आहे. 200 मार्क्सचा पेपर आहे, MCQ 200 मार्क्सचा पेपर राहणार आणि MCQ type असणार. 4 तुम्हाला ऑप्शन त्या ठिकाणी दिले जाणार त्या ठिकाणी. त्यामुळे अभ्यास करा. बाजारात काही बुक्स आहेत ते रेफर देखील करा. जीके साठी तुम्हाला चालू घडामोडींसाठी पेपर्स वगैरे वाचावे लागतील. अशा प्रकारचा हा 200 मार्काचा पेपर तुम्हाला साधारणतः 150 प्लस जर मार्क्स असतील तर त्या ठिकाणी तुम्ही शर्यतीमध्ये राहाल. 50% त्यांनी दिलेले आहे, कमीत कमी 50% मार्क्स तुम्हाला घ्यावेच लागतील, म्हणजे 100 मार्क्स तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत घ्यावे लागतील, जेणेकरून तुम्ही या प्रोसेसमध्ये राहाल. परंतु स्पर्धा एवढी वाढलेली आहे की एका एका मार्क्ससाठी देखील 100-100 विद्यार्थी त्या ठिकाणी असतात. त्यामुळे तुमचा टार्गेट हेच पाहिजे की मी जास्तीत जास्त 200 पैकी किती मार्क्स मिळवेल, 180, 160, 70. त्यामुळे त्या ठिकाणी कुठेतरी तुम्ही सेफ झोन मध्ये जाऊ शकता. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. जाहिरात अजून आलेली नाहीये, परंतु तुम्ही त्या ठिकाणी पूर्वतयारी, तुम्ही तयार राहिलं पाहिजे परीक्षेच्या माध्यमातून. या परीक्षेला कसं सामोरं जायचं ही तुमची तयारी पाहिजे. तुम्ही थोडा रोजच्या रोज अभ्यास केला पाहिजे, 1-2 तास. काही बुक्स आहेत आपल्या बाजारामध्ये अवेलेबल आहेत बुक स्टॉलमध्ये, ते घ्या आणि आतापासून तुम्ही त्या ठिकाणी सुरुवात करायला, अभ्यासाला सुरुवात करा. कारण याला आता खूप महत्व आलंय. अंगणवाडी सुपरवायझर या पदाला महत्व आहे. गव्हर्नमेंट त्याला चांगलं सन्मानजनक असं वेतन देखील त्या ठिकाणी देत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही प्रयत्न करा की जास्तीत जास्त मार्क्स मी कसे काढेल. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल, Goshta Kamachi गोष्ट तुमच्या फायद्याची असं आपलं एक टॅगलाईन आहे एकदम. त्यामुळे आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत जा आपल्या नातेवाईकांमध्ये, जेणेकरून मी जेव्हा असे नवीन नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ टाकेल तर त्यांच्यापर्यंत ते पोहोचतील आणि त्याचा त्यांना देखील फायदा होईल.